शहरात मोठ्या प्रमाणात बेकायदा इमारती आहेत. या इमारतीमध्ये front margin, open space, side margin नसल्यामुळे आगीसारख्या दुर्घटना घडण्यास, मदत कार्यास अडचणी येतात. त्यामुळे बेकायदा इमारती पाडण्याशिवाय पर्याय नाही. महापालिका प्रशासनाकडून आठवड्यात या इमारतींना अंतिम नोटिसा देत स्वतःहून पाडा, अन्यथा महानगरपालिकेकडून या इमारती पाडल्या जातील, असा इशारा महापालिका आयुक्तांनी दिला आहे. शहरातील बेकायदा शहाण्णव बांधकामाबरोबरच आयुक्तांनी केलेल्या तपासणीत पुन्हा नव्याने शेहेचाळीस बेकायदा इमारती आढळून आल्या आहेत. या इमारतींची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री झाली आहे. नागरिक राहण्यास आले आहेत. काहींनी रिवाईज केले आहे तर इमारतीमध्ये पार्किंग व्यवस्था नाही. काहींनी काम बंद केले आहे. Parking, front margin, F S I सर्व तपासण्यात आले आहेत. मोठ्या प्रमाणात अनियमितता आहे, त्यांना कायदेशीर संधी देण्यात आल्या आहेत. मात्र या इमारती नियमित करता येत नाहीत. कोणत्या नियमाखाली अधिकृत करता येत नाहीत. चार मजल्याची परवानगी घेऊन सात आठ मजले बांधण्यात आले आहेत. या इमारती पाडण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे या इमारतींना आठवड्यात अंतिम नोटिसा दिल्या जाणार आहेत.